वयोवृत्त केलं की मुनींच्या जवळ जातात. मुनींच्या जवळ गेला की त्याला मुनी जसं वारंवार अनुभूती येतात तसे अनुभूती घेण्याचे काय होतात, भाव होतात. म्हणून आपल्याला कसं आहे की जास्त अनुभूती घेण्याचे भाव झाले तर आपलं मार्गस्थ झालो आपण, आणि अनुभूती घेण्याचे भाव झाले नाही तर मार्गस्थ नाही. म्हणून त्यांनी त्याच्यात कसं घेतलं आहे प्रवचनसारमध्ये, तो वयोवृत्ताच्या निमित्ताने मुनींच्या संपर्कात गेला आणि त्यांची जशी साधना आहे तशी त्याला पण साधना करण्याची काय झाली, रुची झाली. आणि अशी रुची झाली की तो काय झाला, मोक्ष मार्गस्थ झाला. म्हणून वारंवार वारंवार आपण हा मी चिदानंद म्हणून अनुभूती घेतली तरच आपण मार्गस्थ होतो. आपण बाहेर विभावात जातो तितकी सगळी काय आहे, अशांती आहे. बाहेर खूप पैसे मिळाले, सगळं झालं, पण पैसे मिळाले सगळं झालं तरीसुद्धा काय झालं की त्या पैशातनं आनंद मिळतो का? आनंद तर मिळत नाही आहे. म्हणून आपल्या लक्षात काय घ्यायचं आहे की आपण आपल्या स्वतःच्या न्यायिक स्वरूपाचीच फक्त उपलब्धी करायची, आणि न्यायिक स्वरूपाची उपलब्धी केली तर तीच आपली फ्री स्टेट झाली. आणि ही आतली स्टेट आपण जाणू लागलो तर आपल्याला बाहेरच्या पैशाची वगैरे गरज नाही. अनादिकालापासून आपण खूप केलं आहे जमा, परंतु आत्मानुभूती घेतली नाही. मग आत्मानुभूती हेच आपलं धन आहे. मग विषय साधन फळ न्यायदीपिकेमध्ये सांगताना काय सांगितलं, विषय विशेष रूपाने शय म्हणजेच त्यामध्ये राहतो, झोपतो, तो झाला खरा विषय. त्याच्यानंतर साधन, स आधन, स म्हणजे सहित, आ म्हणजे चोहोबाजूने धन. मग आपल्या सहित चोहोबाजूने धन कोणतं आहे, तर शुद्धोपयोगच आपलं धन आहे. आणि फळ काय मिळणार आहे तर अतिंद्रिय आनंद. म्हणजे योग्य विषय आणि योग्य साधन असेल तर अतिंद्रिय आनंदाची काय झाली, प्राप्ती झाली. पण जर आपल्याला स्वतःचं स्वरूप समजलं नाही तर आपल्याला अतिंद्रिय आनंदाची प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून आपण जितकं स्वभावाला जाणतो तितकंच काय झालं, ह्या आनंदाची आपल्याला प्राप्ती झाली. आणि स्वभावाला जाणलं नाही तर आनंदाची प्राप्ती होत नाही. म्हणून आपल्याला हे आनंद, अतिंद्रिय आनंद मिळण्यासाठी वस्तुव्यवस्था समजून घेणं आवश्यक आहे. मग सिद्धांत प्रवेशिका वाचून काढायची. तर सिद्धांत प्रवेशिकेमध्ये काय सांगितलं आहे, सहा द्रव्य, सात तत्व, 9 पदार्थ, नंतर विशेष साधन फळ, त्याच्यानंतर सगळं सहा विश्व कशाला म्हणतात, सहा द्रव्यांच्या समूहाला विश्व म्हणतात.
ते टेकून बस, टेकून बस.
कोणते सहा द्रव्य आहेत सर्गीकडं, तर कोणती सहा द्रव्य सांगितले, जीव, पुद्गल, धर्म, अधर्म, आकाश आणि काल.
चालतंय समोर त्यांच्या बस. मला टच करतो.
मग ही सहा द्रव्य, द्रव्य म्हणजे आपल्याला लगेच सोनं, नाणं, पैसा आठवत आहे, ते द्रव्य घ्यायचं नाही आहे. तर जीवद्रव्य, जीवद्रव्य म्हणजे ज्याच्यामध्ये चेतना म्हणजे ज्ञानदर्शन आहे त्याला जीवद्रव्य म्हणायचं. मग आपण कोण आहे, जीव आहे की अजीव आहे?
जीव आहे. एवढं तर आज पक्कं करायचं नाही. जसं एंगेजमेंट असते तशी आपली एंगेजमेंट आहे की मी माझाच जाणणारा जीव आहे. मग आपल्यामध्ये चेतना म्हणजे ज्ञानदर्शन आहे. नंतर हे विजेबल दृश्यमान पुद्गल आहे. पुद्गल म्हणजे पुद एकत्र येणं आणि गल म्हणजे विखरून जाणं. हे जे एकत्र येतं आणि विखरून जातं त्याला म्हणायचं पुद्गल. मग आपल्याला हे सगळं दिसतंय ते सगळं काय आहे? पुद्गल. पण आपण त्याच्यात किती रमलेलो असतो. असं घर पाहिजे, असे कपडे पाहिजेत, असं दागिने पाहिजेत, असं नटायला पाहिजे.
नटायला पाहिजे, साडी घालायला पाहिजे, साडी घालायला पाहिजे, फोटो करायला पाहिजे.
साडीचा फोटो. तर मला तसलं काही नटायचं नाही. तर तिथं आपण पुद्गलात अडकलो आणि जो अटके सो भटके. जो पुद्गलात अडकतो तो काय होतो, ह्या दुःखामध्येच भटकतो.
असली साडी घाला म्हणा.
म्हणून आपल्याला कसं व्हायला पाहिजे भाव की मला साधनाच करायची आहे, मला ब्रह्मचारीच राहायचं आहे, मोक्षाला जाईपर्यंत मी ब्रह्मचारीच राहीन, असे आपण भाव केले तर आपण मार्गस्थ झालो. आणि काहीतरी असलं बाहेरचं सगळं करू लागलो, खूप पैसे मिळाले, खूप नटलो, खूप काय झालं की भोग भोगण्याची रुची केली तर त्याचा काही उपयोग नाही.
भोग भोगले.
नंतर आता आपण बाहेर आलो, येण्यामध्ये निमित्त धर्मद्रव्य. धर्म is media. धर्म म्हणजे माध्यम आहे. धर्म is name म्हणजे धर्म एक नाव दिलेलं आहे. धर्म म्हणजे धर्म करा, धर्माचं आत्म्याचं कल्याण करा, तो धर्म नाही घ्यायचा. तर धर्म is name. धर्म म्हणजे इथर.
इथर.
त्याला जर्मन सायंटिस्ट लोकांनी इथर नाव दिलं आहे किंवा त्यालाच म्हणायचं मोशन कॉझॅलिटी. मोशन कॉझॅलिटी म्हणजे जे आपल्या गमनामध्ये निमित्त आहे ते झालं धर्मद्रव्य. म्हणजे आणि आता तुम्ही येऊन इथं थांबला, थांबण्यास निमित्त अधर्मद्रव्य. अधर्मद्रव्य म्हणा, गुरुत्वाकर्षण म्हणा, घर्षण म्हणा, हे सगळे काय आहे ते कर्तवाचे आहेत. म्हणून आपल्या थांबण्याचे निमित्त आहे ते झालं अधर्म. नंतर आपण आलो, ही एम्प्टी स्पेस, वर दिसतं निळं आकाश, ते आकाश नाही आहे. तर हे रिकामी जी जागा आहे, आपल्याला जागा देण्यामध्ये निमित्त कोण आहे? आकाशद्रव्य. आकाश, आ म्हणजे समंता, चो बाजूने, काशते द्योत्यते, जिथं जीवादी द्रव्य दिसून पडतात त्याला म्हणायचं आकाशद्रव्य. मग हे जी रिकामी जागा आहे आणि त्या रिकाम्या जागेमध्ये काय होतं की आपल्याला सगळी द्रव्य दिसून पडतात. किती 5 द्रव्य दिसतात का 6 द्रव्य दिसतात?
दिसतं एकच.
पाच द्रव्य दिसतात, आकाश तर स्वतः आहेच उपादान, आणि निमित्त रूपाने तो कोणाकोणाला कितीला द्रव्यांना निमित्त पडतो, तर पाच द्रव्यांना निमित्त पडतो.
आहेत, राहतात. पाच.
म्हणून काय झालं, आकाश म्हणजे रिकामी जागा. त्याच्यानंतर काय सांगितलं, कालद्रव्य. आपल्यामध्ये बदल झाला, तिथं त्या गावाला असता आपले विचार कसे होते आणि इथं आल्यावर विचार कसे झाले, हा चेंजेस जो झाला तो चेंज होण्यामध्ये निमित्त कोण आहे, कालद्रव्य. काल म्हणजे टाईम. मग अशा रीतीने कालद्रव्याच्या निमित्तात आपले परिणाम काय होतात, बदलले. म्हणजे साई द्रव्याचा बदल होताना, पाच द्रव्याचा बदल होताना कोण निमित्त आहे त्याला, कालाणू, कालद्रव्य. मग किती द्रव्य सांगितले, जीव, पुद्गल, धर्म, अधर्म, आकाश आणि काल.
पुद्गल, धर्म, अधर्म, आकाश, काल.
मग मी कोण आहे, जीव. शरीर काय आहे, पुद्गल.
पुद्गल.
पुद म्हणजे एकत्र येणं, गल म्हणजे विखरणं. एकदम खूप लठ्ठ झालं तर पुदधर्माने वाढलं शरीर, आणि तर कृश झालं तर त्याला म्हणायचं गलधर्माने कृश झालं.
तसं पाहिजे म्हटली.
मग आपल्याला शरीराचा स्वभाव काय सांगितला, पुद आणि गल म्हणजे एकत्र येणं आणि विखरून जाणं. मग तो आपला स्वभाव नाही आहे, तो जीवाचा स्वभाव नाही आहे. तर पुद्गलाचं पुद्गलामध्ये काम चाललं आहे. मग आपण ह्या पुद्गलाला जाणलं तर आपल्याला काय लक्षात येतं, शरीर माझं नाही.
मग ते ढब्बू होऊ दे, बारीक होऊ दे, असं काय वेगळं.
आणि खूप जाड झाल्यावर लोक चिडवतात टेम्पो म्हणून, ते पण आपलं स्वरूप नाही. आणि खूप बारीक असेल तर वाळकुंजा म्हणून चिडवतात, ते पण आपलं स्वरूप नाही.
म्हणजे काडी पैलवान.
म्हणजे असं बारीक बारीक आहे असं चिडवतात. तर दोन्ही पण माझा स्वभाव नाही. माझा स्वभाव काय आहे, जाणणं आणि
पाहणं.
पाहणं. म्हणून मी समोरचं दार उघडाय का,
थोडंसं.
मी माझा जाणणार आहे असं आपण जाणलं तर आपल्याला ह्या सगळ्या दुःखातनं काय होते, सुटका होते. आणि मी जाणणार आहे विसरून आपण मी खाणार आहे, पिणार आहे, भोग भोगणार आहे असेच आपण विचार केले तर आपल्याला काय होते, सगळी आकुलता व्याकुलता होते. मग किती द्रव्य सांगितली, जीव,
जीव, पुद्गल, धर्म, अधर्म, आकाश आणि काल.
जीव, पुद्गल, धर्म, अधर्म, आकाश आणि काल. म्हणून मी कोण आहे म्हटलं की लगेच म्हणायचं पुद्गल,
जीव.
जीव तेच म्हणणार होते त्यामुळे म्हटलं.
जीव आहे मी. तर मी जीव आहे, शरीर पुद्गल आहे. येण्या जाण्यामध्ये निमित्त धर्मद्रव्य आहे, थांबण्यास निमित्त
धर्मद्रव्य. थांबायला निमित्त अधर्मद्रव्य आहे. जागा द्यायला निमित्त आकाशद्रव्य आहे.
जागा देण्यास निमित्त आकाशद्रव्य आणि परिणमन होण्यामध्ये निमित्त कालद्रव्य आहे.
कालद्रव्य.
मग हे सहा द्रव्य समजून आपल्या जीवनात उपयोग काय, तर आपण मी ह्याला नेलं, मी ह्याला थांबवलं असं आपण म्हणतो की नाही, कर्तृत्व घेत असतो. मी ह्याला यात्रेला नेलं, मी ह्याला काश्मीरला नेलं, तर मी नेणारा नाही आहे, मी फक्त जाणणार आहे. हे जर आपण जाणलं तर मी नेतो म्हणून त्या धर्मद्रव्याचं आपण क्रेडिट घेणार नाही. मग धर्मद्रव्य गमन करण्यास निमित्त आहे. मी याला थांबवलं म्हणून बरं झालं, नाही तर तो त्या ॲक्सिडेंटमध्ये मेला असता. तर मी थांबवणारा पण नाही आहे, मी फक्त काय आहे, जाणणार आहे.
असं वाक्य तुम्ही मान किती
मी फक्त जाणणार आहे असं जाणलं तर आपल्याला मी त्याला थांबवलं बरं झालं हे सगळे विकल्प संपले. आणि माझी जागा तुझी जागा किती कोर्टात भांडणं होत असतात. मग तिथंच लक्षात काय घ्यायचं आहे की जागा ही आकाशद्रव्याची आहे, माझी तुझी नाही. आणि मी दुसऱ्याला ज्ञानी केलं, परिवर्तन केलं, बरं केलं, निरोगी केलं तर हे पण मी करणारा नाही.
बरं केलं,
मी फक्त काय आहे, जाणणार आहे. त्याचं बरं होण्यामध्ये निमित्त वगैरे कालद्रव्य आहे, ज्ञानी होण्यामध्ये निमित्त अज्ञान जो ज्ञान येण्यामध्ये निमित्त कालद्रव्य आहे. हे समजून आपण आपल्या ह्या पाच द्रव्यांमध्ये मी एक जीव आहे, इतर जीवांपासून भिन्न आहे, पुद्गल धर्म धर्म आकाश कालापासून भिन्न आहे, आणि असा मी माझा जाणणार आहे, जाणणार आहे असं आपण जाणू लागलो तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. आणि जर स्वतःला जाणलं नाही तर आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःख आहे. मुनींनी दोन आरिकांना उपदेश दिला आणि ते गुफेत गेले. आणि गुफेत गेले तर म्हणजे ते सत्यघोषची गोष्ट आहे ना, की त्या सत्यघोषकडनं त्यांनी ते रत्न त्यांनी चोरलेले असतात, म्हणजे त्याच्याजवळ ठेवलेले असतात आणि ठेवलेले रत्न त्यांनी काय केले,
इथं बसताना लय वागलं.
नाही तुझी माझी काही ओळखच नाही आहे असं म्हणून काय केलं त्यांनी, द्यायचं नाकारलं.
राहू दे, ते राहू दे, ते राहू दे तिथं.
मग द्यायचं नाकारल्यावर काय झालं आता की त्या राणीने काय केलं की त्याला द्यूत खेळायला बोलवलं आणि द्यूत खेळायला बोलवून ते बरोबर किती रत्न होती, 5 होती. आणि खरं तर त्या व्यापाऱ्याने एक त्याला भेट पण दिलं होतं, त्याला ते खूप आवडलं होतं सत्यघोषला. आणि आता तो म्हणतो मी ह्याचा ओळखतच नाही ह्या माणसाला आणि मी काय त्याचे घेतलेच नाहीत ठेवून, असं सगळं त्याने उडवून लावलं. मग राणीने काय केलं, द्यूत खेळता खेळता ते त्याचे रत्नच काय केले, बायकोकडनं मागून घेतले.
द्यूत म्हणजे जुगार.
जुगार. आणि मग ते जर दिला नाही तुम्ही आत्ता घरचे असलेले रत्न तर त्याचे प्राण धोक्यात आहेत असं सांगितलं. आणि त्या बायकोने लगेचच सगळे पाचही काढून दिले. आणि मग ते दिल्यावर त्याला 3 शिक्षा सांगितल्या, तू त्याचा हडप करण्याचा प्रयत्न केला म्हणून. पहिली शिक्षा, 1 शेर शेण खायचं.
दुसरी शिक्षा पैलवानाकडनं बुक्क्याचे मार खायचे.
पैलवानाच्या
100.
हे तीनच.
हां.
आणि मग तिसरी शिक्षा काय सांगितलं?
गाढवावर.
गाव सोडून जायचं. त्याला वाटलं शेण खाणं सोपं आहे, पण शेण खायला बसलं तर त्याला काही जाईना. मग बुक्क्यांचा मार खाणं सोपं आहे म्हणून तर एका पहिल्या बुक्कीतच त्याचे प्राण गेले. आणि तो मग अनेक जन्मामध्ये त्या राजाबद्दल काय करतो? वैर करतो. आणि मग तो अजगर झाला आणि राजा आता मुनी असा अवस्थेत असतो आणि मुनी त्या आर्यिकेंना उपदेश देऊन तिथं गेलेला असतो. कुठं? गुफेत. आणि गुफेत गेलं की त्या अजगराने त्या मुनींना गिळायला सुरुवात केली आणि ते एकदम अरिहंत मोठ्याने म्हणतात. त्यावेळेस त्या चाललेल्या आर्यिकांना ऐकू आलं की ते परत आले आणि त्या परत आले तर त्या अजगराने त्या दोन आर्यिकांना पण हे केलं, मारलं. म्हणजे कसं असतं, प्रेम आणि वैर फेडायला आपण एकत्र येत असतो. म्हणून आपल्याला कोणाबद्दल प्रेम पण नको आणि कुणाबद्दल वैर पण नको. म्हणून मी फक्त एक न्यायिक भगवान आत्मा आहे, जाणणारा आहे, असं आपण स्वतःला जाणलं तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. स्वतःला जाणलं नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःख आहे. मग आता आपण एखाद्याबद्दल चांगले भाव करतो, एखाद्याबद्दल वाईट भाव करतो. मग असं त्यांच्याबद्दल वाईट भाव करत राहतो तर तिथं काय होतं? परत पुढच्या भावात एकत्र येण्याची तयारी केली. मग कुणाबद्दल प्रेम असेल त्यांच्याशी पण एकत्र येतो आणि कुणाबद्दल वैर असेल त्यांच्याकडे पण आपण एकत्र येतो. मग काय करायचं आहे आपल्याला? हा संसार वाढवायचा आहे की सगळे जीव भगवान आत्मा आहेत, माझा कुणाशी काही संबंध नाही.
किती वेळाचा संबंध? किती वेळाचा संबंध असतो आणि त्यामध्ये असं कशाय करत
क्षणिक संबंध असतो आणि क्षणिक संबंधात आपण अशा रीतीने कशाय करत राहतो. मग कशाय करणं माझा स्वभाव नाही, जाणणं माझा काय आहे? स्वभाव आहे. म्हणून आपण आपल्या जाणणं जाणणं स्वभावाला जाणू लागलो तर आपल्याला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. आपल्याला काय कळलं? विश्व कशाला म्हणायचं? सहा द्रव्यांच्या समूहाला विश्व म्हणतात.
विश्व म्हणतात.
मग कोणती सहा द्रव्य? सोनं, नाणं, पैसा, अडका,
सांग. जीव,
जीव,
जीव, पुद्गल, धर्म, काल,
पुद्गल, धर्म, अधर्म.
अधर्म, आकाश.
आकाश, अधर्म. सिक्वेन्स वाईज सांगू का?
हां.
थांबा, मी सांगते.
जीव, पुद्गल, धर्म, आकाश.
जीव, पुद्गल, धर्म, अधर्म, आकाश आणि काल.
मी कोण आहे?
जीव.
शरीर
पुद्गल आहे.
पुद्गल आहे. आता बाहेर ना आली तू, तुला येण्यामध्ये निमित्त
धर्म.
धर्म.
धर्मद्रव्य, धर्म is name. नंतर तू इथं येऊन बसली, थांबली, थांबण्यास निमित्त अधर्मद्रव्य, जागा देण्यास निमित्त एम्प्टी स्पेस, एम्प्टी स्पेस म्हणजेच हे आकाशद्रव्य.
अधर्म. आकाश. आकाश.
आणि आपल्या परिवर्तनामध्ये निमित्त कालद्रव्य.
काल.
मग आपल्यामध्ये असं परिवर्तन झालं की मला आता संसारात फिरायचं नाही, मला संसाराचं दुःख भोगायचं नाही, मी आता आत्मकल्याणच करणार, ब्रह्मचारीच राहणार, असं जर आपण स्वतःच्या स्वरूपाची काय केली, रुची केली तर आपल्याला सगळं बाहेरचं दुःख काय झालं, संपलं. पण स्वरूपाची रुची केली नाही तर आपल्याला पदोपदी काय होत राहतं, मग दुःखच भोगावं लागतं. म्हणून मला दुःखी राहायचं नाही, आनंदानेच काय करायचं आहे, जगायचं आहे. असं जीवाचा आनंद स्वभाव आपण जाणला तर आपल्याला काय आहे, शांती. म्हणून धर्म is equal to अतींद्रिय आनंदाने जगण्याची कला. हे जर इक्वलायझेशन समजलं तर आपण बाहेरच्या पाच इंद्रियांच्या विषयवस्तूमध्ये आनंद मानत नाही. स्पर्शनेंद्रियाचा स्पर्श, रसनेंद्रियाचा रस, घ्राणेंद्रियाचा गंध, चक्षुरेंद्रियाचा वर्ण आणि कर्णेंद्रियाचा शब्द.
वर्ण.
आपल्याला वाटतं जरा शहनाई संगीत ऐकावं, तर ते आपलं काय स्वरूप आहे का, त्यात काय आनंद आहे का? म्हणून न्यायदीपिकेत काय सांगितलं आहे, जिथं ज्ञान आहे तिथं आनंद आहे. बाहेरच्या अचेतन वस्तूंमध्ये ज्ञान पण नाही आणि आनंद पण नाही.
ज्ञान पण नाही, आनंद पण.
मग असं आपण आपल्या ज्ञान आनंद स्वभावाला जाणलं तर तिथं शांती आहे. मग ज्ञान आनंद एकमेकांना सोडून राहत नाहीत, अविनाभाव संबंध आहे. जसं अग्नीची उष्णता अग्नीला सोडून वेगळी राहत नाही, तसं आमचा ज्ञान स्वभाव जीवाला सोडून वेगळा राहत नाही, आनंद स्वभाव जीवाला सोडून वेगळा राहत नाही. मग ज्ञान आणि आनंदाचा अविनाभाव संबंध समजला तर आपण बाहेरच्या अचेतन वस्तूंमध्ये अडकणार नाही. आणि मग काय करायचं, खुश सगळे काय करतात, पैसे गोळा करायचा आणि त्यामध्ये काय घ्यायचं, एखादं नवीन दागिना, एखादं नवीन काहीतरी वस्तू. आणि आता तर आणखीन काय निघालं आहे, बेंटेक्सचं ते खोटं घालायचं. खोटं घातलं तर त्याचं फळ काय सांगितलं,
दरिद्री होतो, विधवा होतो.
दरिद्री होतो. म्हणून खोटं कधी घालायचं नाही. खरंसुद्धा घालू नका आणि खोटंसुद्धा नको. म्हणून आपण काय होतो तसलं
घरूनच काढून आले. घरूनच काढून आले.
घरात पण ठेवायचं नाही हे सांगते अम्मा, आपल्याकडे ठेवायचं नाही.
आपल्या नावाने ठेवायचं नाही काही, मला कोणतीच वस्तू नको.
असं अम्मांसारखं राहायचं म्हणजे निर्विकल्प निडर राहता येतं.
आणि सारखं आपल्याला नवीन नवीन वस्तू घ्याव्या वाटल्या, मग पोरांना लावायचं कामाला आणि आपण नवीन नवीन वस्तू आणायच्या, तर ते पण आपला स्वभाव नाही. तर आपला स्वभाव काय आहे, जाणणं आणि पाहणं. म्हणून सकाळी गोष्ट काय सांगितली काल पद्माला, हेम नावाचा राजा आत्तेभाऊ असतो आणि राणीचं त्याच्यावर लग्नाच्या आधी प्रेम असतं, पण त्याच्याशी काही लग्न झालं नाही आणि राजाबरोबर झालं. राजाबरोबर झाल्यावर सांग की राजाने काय केलं, सगळ्या राण्यांनी तिला आग्रह केला चित्र काढायचा,
तेव्हा
सांग.
आणि चित्र काढायचा आग्रह केल्यावर ते काढलं चित्र. आणि मग ते राजाने बघितलं की राजाचं डोकंच फिरलं. तो म्हणला त्या परपुरुषाचं कशाला चित्र काढायचं, आत्तेभाऊ असला मग काय झालं, तिला तो त्यागच करणार असतो. सगळ्या राण्यांनी सांगितलं आम्हीच आग्रह केला म्हणून काढलाय, त्यांच्या मनाने काही केलं नाही त्यांनी, त्यांना क्षमा करा, त्याग करूया. तेव्हा सोडलं. आणि परत झोपेत ती एक दिवस हेम असं म्हणते, त्या आत्तेभावाचं नाव घेते.
झोपेत म्हणून.
आणि नाव घेतलं की काय झालं,
तिने त्याग केला.
तिचा त्यागच केला. म्हणजे राजाला ते आवडलं नाही. मग आपल्याला तर हे शरीराचं नाव घ्यायचं आवडतं का? शरीर पण आपलं नाही आहे. शरीराचे सगळे दागिने, कपडे लत्ते पण आपले नाहीत. मी एकटा आलो, एकटा राहणार, एकटा जाणार, हे जर आपल्याला समजलं तर ह्या सगळ्या दुःखातनं आपण आत्ताच सुटू शकतो.